नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Officer Your Personal Mentor या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या भागात आपण चालू घडामोडी दोन हजार चोवीस परीक्षेसाठी आज परीक्षेची तारीख जाहीर झालेली आहे. सोळा जून रोजी कंबाईनची आपली परीक्षा होणार आहे. तर या परीक्षेसाठी चालू घडामोडी या विषयाचं महत्त्व आणि या विषयाची तयारी कशा प्रकारची करायची एकंदरीत यावरती आजचा सेशन असणार आहे. तर टार्गेट कंबाईन दोन हजार चोवीस हा आपला विषय असणार आहे. या परीक्षेसाठी आपण तयारी कशा प्रकारची करायची यावरती हा सेशन. चालू घडामोडी विषय आहे. चालू घडामोडी या विषयाबद्दल आपण महत्त्वपूर्ण अशी माहिती आजच्या भागामध्ये घेणार आहोत. सर्वप्रथम या विषयाबद्दल आपण माहिती घेत असतानाच म्हणजे पूर्व परीक्षा आहे आणि त्यानंतर काही कालावधीनंतर मुख्य परीक्षेची तारीख देखील जाहीर झालेली आहे. तर यामध्ये अभ्यास करीत असताना कोणत्या बाबीवरती जास्त आपल्याला भर द्यायचा आहे हे आपण पाहणार आहोत सुरुवातीला, आणि त्यानंतर एक एक टप्प्याने आपण पॉईंट्स पाहूया. या विषयाचं महत्त्व आपल्याला मेरिट ठरवून देणार आहे, म्हणजे पुढील कोणत्याही तुमच्या दोन्ही परीक्षेमध्ये पूर्व आणि मुख्य परीक्षेमध्ये हा महत्त्वाचा असणार आहे भाग. तर सर्वप्रथम चालू घडामोडी या विषयाची तयारी करीत असताना जे काही टॉपिक आहेत ते सर्वसाधारणपणे ज्यावरती प्रश्न विचारले जातात त्याबद्दल आपण थोडक्यात चर्चा करू. सर्वप्रथम पाहायला गेलं तर वर्षभरातल्या घडामोडींचा अभ्यास करीत असताना आपल्याला परीक्षेला सामोरं जात म्हणजे सोळा जून रोजी परीक्षा आहे, तर साधारण वर्षभरांचा आपल्याला अभ्यास करावायचा आहे यामध्ये. तर त्याची तयारी करीत असताना आंतरराष्ट्रीय घडामोडी, राष्ट्रीय घडामोडी, त्यानंतर राज्याच्या घडामोडी आहेत, आर्थिक घडामोडी, तसेच क्रीडा घडामोडी, व्यक्तिविशेषमध्ये निधन आणि निवड ह्या आंतरराष्ट्रीय स्तरावरती किंवा राष्ट्राच्या किंवा राज्याच्या ह्या तिन्ही स्वरूपात आपल्याला हे अभ्यासावं लागणार आहे. तर ते महत्त्वपूर्ण ठरणार आहे. महत्त्वाच्या जे काही लेटेस्ट चर्चेत व्यक्ती असतील त्यांचं निधन किंवा निवड झालेली असेल महत्त्वाच्या पदावरती तर त्यावरती परीक्षेमध्ये साधारण प्रश्न विचारले जातात. त्यानंतर विज्ञान, तंत्रज्ञान, पर्यावरण, लेटेस्ट काही त्याच्याशी रिलेटेड घडामोडी असणार आहेत तर त्याविषयी परीक्षेत प्रश्न विचारले जातात. तसेच दिनविशेष महत्त्वाचा आहे. एखादं वर्ष कोणतं वर्ष साजरं केलं जात आहे किंवा दिनविशेषमध्ये सप्ताह असेल किंवा एखादा दिवस महत्त्वाचा असेल तर त्याविषयी परीक्षेला प्रश्न हे विचारले जातात. ते कोणते असणार आहेत हे आपण आपल्या नंतरच्या काही सेशनमध्ये देखील आपण पाहणार आहोत. तर या परीक्षेला सामोरे जात असताना ह्या आतापर्यंत आपण जे काही बाबी पाहिलेल्या आहेत तर पुरस्कार एक आहे, पुरस्कार आणि पुस्तके हे एक राहिलं होतं मेन्शन करायचं. तर पुरस्कार आणि पुस्तके यावरती देखील परीक्षेला प्रश्न अपेक्षित असतात. तर ह्या सर्व बाबी आपल्याला वर्षभरातल्या घडामोडी अभ्यासायच्या आहेत. तर हे अभ्यासत असताना त्यामध्ये आपल्याला एक एक टप्पा गाठणं आवश्यक आहे जेणेकरून परीक्षेत आपल्याला अधिकचे गुण मिळवता येतील. तर आपण पाहूया सुरुवातीला या चालू घडामोडी या विषयाची तयारी करत असताना पहिला जो पॉईंट आहे या ठिकाणी आपण घेतलेला आहे तो म्हणजे पूर्व आणि मुख्य परीक्षेत चालू घडामोडी विषयाचे महत्त्व, हा एक आपला पहिला टॉपिक असणार आहे आजच्या भागाचा. तर या दोन्ही विषयामध्ये, दोन्ही म्हणजे परीक्षेमध्ये चालू घडामोडी जो आपला विषय आहे तो महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार आहे. यामध्ये सर्वप्रथम पाहत असताना आपल्याला लक्षात घ्यायचं आहे किती गुणांना हा प्रश्न म्हणजे किती मार्क्स आहेत आणि किती प्रश्न या परीक्षेत विचारले जातात. पहिल्यांदा आपण पाहूया पूर्व परीक्षेमध्ये. पूर्व परीक्षेत कंबाईनच्या आपल्या सोळा जून रोजी होणाऱ्या पूर्व परीक्षेमध्ये साधारण पाहायला गेलं तर अभ्यासक्रम आपण पाहतो दरवर्षीच्या प्रमाणेच पंधरा एक प्रश्न असतात या परीक्षेमध्ये, जो की तुमचा मेरिट ठरवण्यात खूप महत्त्वाची अशी भूमिका बजावणार आहे. आणि या पंधरा प्रश्नांच्या माध्यमातूनच आपण अधिकचे गुण मिळवू शकतो चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करीत असताना. तर पूर्व परीक्षेमध्ये पंधरा प्रश्न साधारण विचारले जातात. या परीक्षेमध्ये अभ्यास करत असताना आपल्याला लक्षात घ्यायचं आहे प-, म्हणजे प्रश्नांचं डिवायडेशन आपल्याला करणं आवश्यक आहे आणि त्यामध्ये आपल्याला किती गुण मिळवायचे आहेत हे देखील खूप महत्त्वाचा पॉईंट ठरतो. अ, साधारण पाहायला गेलं तर आपण पेपरचा एक फॉर्मॅट असतो, म्हणजे दरवर्षीच प्रत्येक एका विषय जो काही आपले विषय आहेत नेमून दिलेले अभ्यासाचे, तर त्यामध्ये एखाद्या विषयाला टार्गेट केलेलं जातं आयोगाकडनं. आणि target means in the sense की त्या विषयाचा म्हणजे टफ लेवल, इतिहास असेल, सायन्स असेल किंवा चालू घडामोडी, थोडासा एक अवघड स्वरूपात प्रश्न त्या टॉपिकचे म्हणजे त्या विषयाचे विचारले जातात. तर त्यामध्ये कधी जर चालू घडामोडी, आपण फक्त चालू घडामोडी या विषयाचं सेशन असल्या कारणाने त्या विषयाबद्दल थोडक्यात आजच्या भागात जाणून घेऊ. तर चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करीत असताना पंधरा प्रश्न आहेत. या पंधरा प्रश्नापैकी आपल्याला मेरिट ठरवून देणार म्हणजे आपल्याला किती प्रश्न बरोबर यायला पाहिजेत, तर त्याचं साधारण जर कॅल्क्युलेशन केलं तर दहा ते बारा हे प्रश्न आपले बरोबर यायलाच हवेत. दोन ते तीन प्रश्न असे असणार आहेत जे की आपण एक साधारण अभ्यास करत असताना वर्षभराच्या घडामोडी अभ्यासात असतो, परंतु काही वेळेला दोन हजार अठरा किंवा दोन हजार एकोणीस पंधरा असे जे काही प्रश्न असतात परीक्षेत विचारले जातात ते म्हणजे क्वचित प्रमाण असतं, एखादे दोन प्रश्न, त्यामुळे त्याचा आपण अभ्यास करणं फार म्हणजे म्हणजे कठीण ठरतं, कारण कधीपर्यंत विचारता हे आपल्याला माहिती नसतं, म्हणजे मागच्या वर्षीचा विचार केला तर. मग त्या कारणाने पंधरापैकी आपण थोडंसं टफ लेवल असेल तर इथे मी आणखी कमी करतो, आठ ते दहा हे कॅल्क्युलेशन आपण करू शकतो. मात्र दहा प्लस एक सर्वसाधारण पेपर जर पाहिला आपण पेपरचा फॉर्मॅट तर दहा ते बारा हे आपले गुण या परीक्षेमध्ये म्हणजे आलेच पाहिजेत आपल्याला, अशा प्रकारची आपल्याला तयारी करायची आहे पूर्व परीक्षेचा विचार केला गेला तर. त्याचबरोबर या परीक्षेमध्ये पूर्व परीक्षेचा अभ्यास करत असताना मुख्य परीक्षेमध्ये दहा गुण, दहा जे मार्क आहेत आपले, दहा गुण जे दहा प्रश्न जे आहेत हे परीक्षेमध्ये चालू घडामोडी या विषयाचे विचारले जातात. या दहा प्रश्नांपैकी आपल्याला या ठिकाणी देखील सात ते आठ प्रश्न आपले बरोबर येणं गरजेचं आहे. तर म्हणजे या प्रश्नांच्या माध्यमातूनच आपल्या पुढे जे काही मेरिट ठरणार आहे ते त्यावरच ठरेल, त्या कारणाने हे प्रश्न बरोबर येणं आवश्यक ठरतं. पूर्व परीक्षेत मुख्य आणि सॉरी मुख्य आणि पूर्व परीक्षेत चालू घडामोडी या विषयाचे आपण महत्त्व हा आपला जो टॉपिक आहे त्यात आपण जे डिवायडेशन केलेलं आहे प्रश्नांचं, तर त्या प्रश्नांच्या पैकी आपल्याला या ठिकाणी पाहिलं पूर्व परीक्षेत आणि मुख्य परीक्षेत या दोन्हीमध्ये देखील, तर दोन्हीचाही अभ्यास करत असताना साधारण आपल्याला इथे काही वेगळा वेगळा सिलेबस नाही, इतर विषयांप्रमाणेच एकच असणार आहे. मुख्य परीक्षा जर सामोरं जात असाल तर थोडंसं आणखी लेटेस्ट ॲड होणार आहे त्यामध्ये, म्हणजे थोडंसं कॅल्क्युलेशन पहा, जूनमध्ये जर एक्झाम असेल तर एप्रिलपर्यंत चालू घडामोडी परीक्षा साधारण विचारलं जातं. तर मग आपल्याला जर मेन्सचा अभ्यास करत असेल तर मे, जून, जुलै, ऑगस्टपर्यंत ह्या सर्व गोष्टी दोन ते तीन महिन्याच्या त्यात फक्त ॲडिशन करावायचं आहे. मात्र अभ्यासक्रम जो आहे आपला म्हणजे चालू घडामोडी या विषयाचा तो जर पाहिल्यास जे काय आपण संदर्भ साहित्य वगैरे पुढे पाहणार आहोत आणि काय अभ्यासाचं आहे हे देखील पुढे पाहणार आहोत, तर त्यामध्ये ते येणारच आहे. तर त्यात काय बदल नसणार आहे. जे काय आता टॉपिक्स सांगितलेले आपण चालू म्हणजे तसं काही ठरवून दिलेलं नाही, परंतु त्यावरती हे प्रश्न परीक्षेत विचारले जातात, आंतरराष्ट्रीय घडामोडी, राष्ट्रीय घडामोडी, क्रीडा घडामोडी, तर हे आपल्याला अभ्यासायचं आहे. यामध्ये या दोन्हीचंही दोन्ही परीक्षेमध्ये हे आपलं महत्त्वपूर्ण भूमिका हा विषय निभावतो. तर त्यामुळे दहा ते बारा आपण जे टोटल कॅल्क्युलेशन जे डिवायडेशन केलेलं आहे प्रश्नांचं हे महत्त्वपूर्ण आहे. आलं लक्षात? हे लक्षात ठेवायचं आपल्याला की पूर्व आणि मुख्य परीक्षेत हा विषय आपल्याला खूप महत्त्वाचा ठरणार आहे. यानंतर सेकंड जो भाग आहे या प्रश्नांचं म्हणजे कॅल्क्युलेशन पाहिल्यानंतर आपण प्रश्नांचं किती प्रश्न आपल्या बरोबर येणं अपेक्षित आहे. यानंतर चालू घडामोडी आणि सामान्य अध्ययन सहसंबंध, म्हणजे इथं आता आपण याआधी काय पाहिलं होतं एक लक्षात घ्या, पंधरा प्रश्न जे आहेत ते पूर्वपरीक्षेत चालू घडामोडी या विषयाला नेमून दिले आहेत आणि साधारणपणे पाहायला गेलं तर ते प्रश्न तेवढेच विचारले जातात, परंतु त्यामध्ये आणखीन ॲडिशन होतात. हा एकमेव असा विषय आहे आपला चालू घडामोडी ज्याच्यामध्ये अधिकचे प्रश्न इतर विषयाच्या पेक्षाही जास्त त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. बघा, मगाशी आपण उल्लेख केला होता पंधरा प्रश्नांचा, लक्षात घ्या. यानंतर हा टॉप नेक्स्ट वन जो आपण टॉपिक घेतला या ठिकाणी घेतलेला आहे सामान्य अध्ययन मध्ये सहसंबंध चालू घडामोडी या विषयाचा, म्हणजेच या ठिकाणी ऍड होणार आहे बघा पंधरा मध्ये सायन्स असणार आहे, विज्ञान एक आपण एक कॅल्क्युलेशन जर केलं आणखीन प्रश्नांचं स्वरूप विज्ञान, त्यानंतर पॉलिटी, हे दोन जास्त महत्वपूर्ण ठरतात, तर त्यामध्ये त्याचं ऍडिशन होऊ शकतं. आणि तसेच तिसरं आहे अर्थशास्त्र, इकॉनॉमिक्स यामध्ये देखील. तर विज्ञान या विषयाचे प्रश्न किंवा पॉलिटी असेल किंवा इकॉनॉमिक्सचे प्रश्न जर परीक्षेत विचारत असतील त्यामध्ये करंट रिलेटेड दोन ते तीन प्रश्नांचा समावेश असतो. साधारण दोन दोन जरी प्रश्न आपण कॅल्क्युलेशन केलं, दोन विज्ञान, दोन पॉलिटी आणि दोन अर्थशास्त्र मी कमीत कमी या ठिकाणी घेतोय. बऱ्याचदा तीन चार प्रश्न देखील करंट रिलेटेड आणि सायन्सचे असं विचारले जाऊ शकतात किंवा इकॉनॉमिक्सच्या संदर्भात जर काही असतील, कोणत्या योजना असतील किंवा आर बी आयचे काही धोरण नवीन कसं काही ठरवलं गेलेलं असेल आंतरराष्ट्रीय स्तरावरती, काही महत्त्वपूर्ण आर्थिक परिषदेवरती प्रश्न देखील असतात, त्याचं जर आपण जर डिवायडेशन केलं या अर्थशास्त्रामध्ये तर दोन दोन एक प्रश्न पकडले, काउंट केले तर पंधरा आणि सहा जर तुम्ही जर केलं तर या ठिकाणी बघा एकवीस आपल्याला प्रश्न या ठिकाणी चालू घडामोडी या विषयाचे संबंधित येणार आहेत. म्हणजे अधिकचे प्रश्न जे आहेत ते तुम्हाला या शंभर प्रश्नांपैकी पूर्वपरीक्षेचा विचार केला गेला तर तुम्हाला चालू घडामोडी या विषयाचे प्रश्न त्या ठिकाणी दिसून येतात. इतर विषयाचे प्रश्न आहेतच, परंतु त्याच्या तुलनेमध्ये जर ह्या इतर विषयांचा सहसंबंध जो असणार आहे तो खूप महत्त्वपूर्ण ठरतो आणि त्या कारणानं आपण या विषयात अधिकचे गुण मिळवून मेरिट जे आहे आपलं जे काही म्हणजे ठरवून देणार आहे त्यात या विषयाच्या माध्यमातून अधिकचे गुण मिळवू शकतो, हे खूप महत्त्वपूर्ण ठरतं. त्या कारणाने हा टॉपिकच आपण घेतलेला आहे सामान्य अध्ययन सहसंबंध असणारा पंधरा प्रश्नांव्यतिरिक्त देखील परीक्षेमध्ये आपल्या पूर्व परीक्षेत किंवा मुख्य परीक्षेत म्हणा या दोन्ही परीक्षेमध्ये चालू घडामोडी या विषयासोबतच इतर विषयाच्या सोबतच या चालू घडामोडीचे प्रश्न त्या ठिकाणी असणार आहेत. म्हणून तयारी करत असताना हे लक्षात ठेवायचं आपल्याला की आपण फक्त चालू घडामोडी या विषयाची तयारी करत नाही तर त्यासोबतच सायन्स असेल, इकॉनॉमिक्स किंवा पॉलिटी या विषयाचाही आपला म्हणजे थोडक्यात तयारी त्या ठिकाणी होऊन जाते. हे खूप इम्पॉर्टंट ठरतं, लक्षात घ्या. पॉलिटीमध्ये तर बऱ्याचदा प्रश्न पडतातच चालू घडामोडी या विषयाचे, त्यामुळे दोन्ही आपल्याला संलग्न हे होऊन जातं. त्या कारणाने हा विषय जो आहे तो आपल्याला खूप महत्त्वपूर्ण ठरतो. ओके, यानंतर नेक्स्ट पाहूया आपण चालू घडामोडी अभ्यासाचा कालावधी. बऱ्याचदा काय होतं, आपल्याला प्रश्न पडतो की या विषयामध्ये म्हणजे या विषयाचा अभ्यास करीत असताना सर्वसाधारणपणे बरेच जण खूप काही वर्षांपासून या परीक्षेची तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी हा प्रश्न म्हणजे त्यांना माहितीच असणार याचं उत्तर. मात्र जे कोणी नवीन तयारी करत असतात तर त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा भाग ठरणार आहे. या ठिकाणी चालू घडामोडींच्या अभ्यासाचा कालावधी म्हणजे कुठून कुठंपर्यंत परीक्षेला प्रश्न विचारले जातात हा एक प्रश्न साधारण पडलेला असतो. सोळा जून दोन हजार चोवीस रोजी आपली परीक्षा होत आहे, तर त्याआधीचा एक वर्षाचा कालावधी आपल्याला काउंट करायचा आहे. एक वर्षपर्यंत म्हणजे जून ते जून, मे पर्यंत, मे आता यावर्षी जर काउंट केला आपण सारा साधारणपणे एप्रिल मे आणि तिथेपासून ते पुढं मे महिन्यात, पुढचा मे महिन्यापर्यंत असे एक वर्षाचा कालावधी या घडामोडी आपल्याला अभ्यासायचे आहेत. आणि मी थोडंसं मागे जाईन, कारण याचं कारण आहे जानेवारीपासून जर अभ्यास केला आपण थोडं तर ते देखील महत्त्वाचं ठरतं. इथं एक ते दीड वर्ष म्हणेन मी. आता काय झालं, मागच्या काही प्रश्नपत्रिका पाहिल्यानंतर थोडंसं आयोगानं दोन हजार चालू घडामोडी म्हटलं की म्हणजे परीक्षेमध्ये पाहिलं होतं तर दोन हजार एकवीसच्या किंवा बावीसच्या, तर वीस एकोणीस असं दोन वर्षापूर्वीच्या देखील विचारलेलं आहे. त्या कारणाने थोडंसं आपण मागे जर पाहिलं, एक टॉपिकचं उदाहरण घेऊनच आपण पाहू. म्हणजे काय होतं, बरेचदा एखादा मोठा घड म्हणजे घडामोडी, क्रीडा घडामोडी आपण घेऊ किंवा पुरस्कार घेऊ, आंतरराष्ट्रीय स्तरावरचा एक पुरस्कार आहे नोबेल पारितोषिक, महत्त्वाचा पुरस्कार आहे. त्याच्यावरती जर प्रश्न परीक्षेमध्ये विचारला गेला नसेल एकवीस किंवा बावीसचा, लक्षात घ्या महत्त्वाचा आहे, एकवीस किंवा बावीसचा प्रश्न विचारला गेला नसेल तर तेवीसच्या पुरस्काराची तयारी करीत असताना आपल्याला एकवीस आणि बावीसचं सायमल्टेनियसली पाहणं खूप आवश्यक ठरतं. कारण आपण द गृहीत धरतो हा महत्त्वाचा पुरस्कार आहे, तेवीसचं पूर्णपणे व्यवस्थित तयारी करतो, मात्र परीक्षेमध्ये बावीस किंवा एकवीसचं विचारलं जातं. हे कशाच्या संदर्भात होतं, म्हणजे कोणत्या विषयाच्या बाबतीत होतं, टॉपिकच्या बाबतीत, तर ते म्हणजे महत्त्वाचे पुरस्कार असतील तर एक उदाहरण पुरस्काराचं दिलं किंवा एखादी परिषद असेल आंतरराष्ट्रीय स्तरावरती, जी सेवन परिषद असेल किंवा राज्याची किंवा राष्ट्राची महत्त्वाची योजना चर्चेत असेल आणि त्या वर्षी त्या विषयाचा प्रश्न आयोगाकडून विचारला गेला नसेल तर मात्र या ठिकाणी तो महत्त्वपूर्ण ठरतो दोन हजार मागच्या वर्षीचा म्हणजे बावीस एकवीसचा. अदरवाईज त्याला तितकं इम्पॉर्टन्स नाही, म्हणजे इतर कोणता टॉपिक असेल तर ते परीक्षेत विचारलं जात नाही. त्या कारणात थोडंसं एकदा ओव्हरलुक करणं आवश्यक आहे. हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. म्हणजे आपल्याला असं वाटेल मग एकवीस बावीसही काय आपल्याला पूर्ण वाचायचं आहे का? नाही, एकवीस बावीसचं आपल्याला अजिबात पूर्ण वाचायचं नाही, फक्त काही ठळक घडामोडी आपल्याला पाहायच्या आहेत. त्यामध्ये एक मगाशी उल्लेख केला त्या नोबेल पुरस्काराचे उदाहरण म्हणून आपण घेतलं होतं, तर त्याप्रमाणे आपल्याला ते करायचं आहे. तर एक वर्षाचा साधारण कालावधी आपल्याला काउंट करायचा आणि थोडंसं मागे म्हणजे जानेवारी फेब दोन हजार तेवीस या वर्षाचा आता जानेवारी फेब्रुवारी मार्च या तीन महिन्यातल्या एप्रिलपासून आपण पुढे घेत जातोय, एप्रिल मे पासून पुढे मे पर्यंत, तर एप्रिलपर्यंत, तर जानेवारी ते मार्च दोन हजार तेवीस या वर्षातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी आपल्याला अभ्यासाव्या लागणार आहेत. म्हणजे पूर्णच आपल्याला करायचं असं नाही, मात्र थोडंसं इम्पॉर्टंट जे असणार आहे, जे काही चर्चेत असेल तर ते आपल्याला काही युद्ध सराव असतील, काही महत्त्वपूर्ण ऑपरेशन्स भारतानं आता आजकाल राबवलेलं आहे बरेच.
तेथील काही म्हणजे युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली असेल आणि त्या ठिकाणी जर आपल्याला भारतीय लोक अडकलेले असतील तर त्यांच्या सुटकेसाठी विविध ऑपरेशन्स भारतानं राबवलेले आहे. तर त्या ऑपरेशन्सच्या जोड्या लावा म्हणून विचारलं जाऊ शकतं. एका बाजूला ऑपरेशनची नावं आणि देशांची नावे असाही प्रश्न असू शकतो. त्या कारणाने त्या साधारण वर्षभरातले जे ऑपरेशन्स आहेत तर ते आपल्याला अभ्यासावं लागणार आहे, म्हणून ते इम्पॉर्टंट आहे. तर एक वर्षभर साधारण जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर वर्षभराचा आपल्याला अभ्यास त्या ठिकाणी करावायचा आहे. हे एक महत्त्वाचा पॉईंट. घडामोडींचा चालू घडामोडींचा अभ्यासाचा कालावधी जो आहे तो साधारण एक वर्ष, एक वर्षभरातल्याच घडामोडी जास्त विचारले जातात. दहा एक प्रश्न तर त्यावरती निश्चितपणे असतात. यानंतर असणार आहे महत्त्वाचं म्हणजे वेळेचे नियोजन. चालू घडामोडी या विषयामध्ये तुम्हाला इतर विषयांप्रमाणे आपण काय करतो, साधारण पाहायला गेलं तर इतिहास असेल, विज्ञान, भूगोल जे काही विषय आहेत आपले आपल्याला नेमून दिलेल्या अभ्यासाला, तर या विषयांचा अभ्यास करीत असताना आपण त्याला सात आठ तास किंवा दिवसभर अख्खा दिवस त्या विषयाला आपण देत असतो. मात्र चालू घडामोडी म्हटलं की थोडंसं निष्काळजीपणा करतो, कारण एकतर आपला आवडता सर्वांचा विषय असतो तो आणि पेपर वगैरे आपण असं अधूनमधून वाचत असतो आणि शेवटी आपल्याला करता येईल किंवा एखादं इयरबुक आपण अभ्यासू असं आपण डोक्यात आपलं माइंडसेट असतं आणि नंतर त्याचा अभ्यास करता येईल म्हणून आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. मात्र हेच दुर्लक्ष आपल्याला करायचं नाही. इतर विषयांप्रमाणे या विषयाचं देखील चालू घडामोडी या विषयाचं नियोजन असणं खूप आवश्यक आहे. त्या वेळेच्या नियोजनामध्ये आपल्याला इतर विषयाप्रमाणे तुम्हाला सात आठ तास दिवसभर चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करायचा नाही, मात्र एक ते दोन तास मी म्हणेन जे कोणी जुने विद्यार्थी आणि नवीन दोघांसाठी या महत्त्वाचं असणार आहे नियोजन. जुन्या विद्यार्थ्यांसाठी जर कालावधी काउंट केला एक ते दीड तास आपण असं म्हणू त्याला, साधारण एक तासात हे तुमचं होऊन जाईल, कारण तुम्हाला माहिती असतं नेमकं काय वाचायचं काय सोडायचं आहे, त्यामुळे ते पटकन आपण वाचून त्याचे नोट्स काढू शकतो. तर वर्तमानपत्र किंवा इतर काही तुम्ही मॅगझिन असेल एखादं कोणतं तर ते आपल्याला अभ्यासायचं, आपण संदर्भ साहित्यामध्ये पाहणार आहोतच पुढे. तर हे आपल्याला वेळेचे नियोजन करावं लागणार आहे. मात्र रोजच्या रोज आपण स्वतः नोट्स काढणं खूप इम्पॉर्टंट आहे. इतरांच्या नोट्स अभ्यासण्यापेक्षा स्वतः नोट्स काढलेलं कधी बेटर असतं. एकतर आपण स्वतः वाचलेलं असतं, एकदा नोट्स काढताना दोन वेळेस ते वाचन होतं आणि आठवडाभराला प्रत्येक आठवड्याला म्हणजे एंडिंगला म्हणजे एक आठवडा झाला की त्याचं रिव्हिजन त्यावरती करणं आवश्यक आहे, त्यातून आपलं दोन तीन वेळेस रिव्हिजन त्या ठिकाणी होतं. ठीक आहे, तर हे महत्त्वाचं एक ते दीड तास साधारण. आणि जे काही नवीन विद्यार्थी आहेत तर त्यांनी दोन तास किंवा त्यापेक्षा एक अर्धा तास जरी जास्त घेऊ शकता तुम्ही, तर रोज हे करणं आवश्यक आहे. सकाळच्या वेळेस करा किंवा संध्याकाळच्या तुम्हाला जे काही वेळ कम्फर्ट आहे त्यामध्ये तुम्ही एक वर्तमानपत्र किंवा मासिक जे असेल चालू घडामोडी या विषयाचं, तर रोजच्या रोज ते वाचन करणं आणि त्याचे नोट्स काढणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. त्याला दुर्लक्ष करू नका आणि शेवटी करता येईल हे अजिबात म्हणजे डोक्यात ठेवू नका, हे खूप महत्त्वाचं आहे. शेवटी करायला जातो आणि महत्त्वाच्या घडामोडी आपल्याकडनं राहून जातात आणि परीक्षेला तेच विचारलं जातं आणि आपण आपल्याला वाचतं ब-, वाटतं बरंचदा आपण हे खूप सारं वाचलेलं आहे, परंतु परीक्षेत काय विचारलं गेलं आणि आपलं वाचलेलं काही चाललं नाही, का ते वेगळंच विचारलं, ते वेगळंच विचारतं म्हणजे काय, तर हे आपण अभ्यास केलेला नसतो. त्या कारणाने शेवटी घेऊन बसलो तर आपला ते पूर्ण वर्षभराचा घडामोडी कव्हर होणारच नाही. त्या कारणाने हे खूप महत्त्वाचं आहे. रोज दोन तास एक ॲव्हरेज जर केला आपण काउंट तर म्हणजे दोन तास आपल्याला द्यावायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्यात अधिकचे गुण मिळवता येतील. ओके, यानंतर या वेळेच्या नियोजनानंतर मगाशी बोलताना उल्लेख आलाच होता रिव्हिजनचा, तर नोट्सचे रिव्हिजन केलेल्या म्हणजे आपण जे काही नोट्स काढलेले आहेत त्या नोट्सचे रिव्हिजन होणं खूप आवश्यक आहे. जरी आपण वाचत असलो, म्हणजे आता साधारण कोणतेही मॅगझिन घ्या, वर्तमानपत्र घ्या, कोणतेही आपण अभ्यासत असताना त्यामध्ये नोट्स काढतो आणि तसंच ठेवून देतो, परंतु त्याचं जर रिव्हिजन होत नसेल तर ते देखील काही उपयोगाचं ठरणार नाही. म्हणून आपल्याला या नोट्सचं रिव्हिजन करणं खूप आवश्यक आहे. आठवड्याप्रमाणे आपण त्यासाठी वेळ काढू शकतो. एका आठवड्यानंतर त्याचं रिव्हिजन होणं आवश्यक आहे आणि काही दिवसानंतर म्हणजे आता एक आठवड्याचं रिव्हिजन झालं त्यानंतर महिनाभरानंतर त्याचं एक आणखी एक रिव्हिजन आपल्याला करायचं आहे आणि परीक्षेला सामोरे जाताना असे दोन तीन टप्प्यामध्ये आपल्याला रिव्हिजन झालं तरच आपल्याला त्यात अधिकचे गुण मिळवता येतात. हे खूप महत्त्वाचं आहे नोट्सचे रिव्हिजन करणं. आणि नेक्स्ट असणार आहे संदर्भ साहित्य. आता हा विषय अभ्यासत असताना नेमकं आपल्याला काय अभ्यासायचं आहे, चालू घडामोडी तर आपण पाहिलं, वर्षभराच्या घडामोडी आपल्याला या ठिकाणी पाहायच्या आहे. ते पाहत असतानाच तर काय वाचायला हवं आणि काय सोडून द्यायचं आहे किंवा कुठलं एखादं म्हणजे मॅगझिन असेल तर ते बेस्ट असणार आहे, तर हे आपल्याला म्हणजे पाहणं गरजेचं ठरतं. संदर्भ साहित्यामध्ये एक आहे पहिला न्यूजपेपर, वर्तमानपत्र, हे तुम्हाला अभ्यासायचं आहे. दुसरं आहे सेकंड वन, कुठलंही मॅगझिन घ्या, चालू घडामोडी या विषयाचं मासिक. आणि तिसरं आहे खूप महत्त्वपूर्ण ठरतं ते म्हणजे प्रेस, इंग्रजीत लिहितोय, ओळखायला यावं तुम्हाला आणि लक्षात येऊन जाईल, P I B, press information bureau. यावरती बऱ्याचशा नोट्स म्हणजे बऱ्याचशा जे काही गव्हर्नमेंटच्या योजना वगैरे असतात तर सरळ सरळ मागच्या काही प्रश्नपत्रिका जरी आपण पडताळून पाहिला तर त्यामध्ये दिसून येतं पी आय बीवरच्या प्रश्न बरेचसे परीक्षेला जसेच तसे विचारलेले आहेत. मराठीत देखील ते उपलब्ध आहे. आपल्याला इंग्रजीचं जरी कोणाला म्हणजे अडचण असेल तर मराठीत ते तुम्ही ऑनलाईन जरी सर्च केलं तर रोजच्या रोज नोट्स तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातात. तर त्या स्वतःच्या भाषेत तुम्ही ते नोट्स वाचून काढू शकता. प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो, या तीन या गोष्टी जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला या विषयात अधिकचे गुण मिळवता येतील. त्यासाठी वेगळं काही करण्याची आवश्यकता नाही. आणखीन कुठले काही म्हणजे व्हिडिओ पाहणं म्हणा किंवा आणखीन काही वाचायचा तुम्ही प्रयत्न करू नका. तर हेच हे करत असतानाच यात नेमकं वर्तमानपत्र जर असेल तर मग कोणतं वाचायचं हे एक प्रश्न पडतो. तर वर्तमानपत्र वाचत असताना साधारण लोकसत्ता एक मी सांगेल तुम्हाला, जर तुम्ही इंग्रजीत कम्फर्ट असाल तर तुम्ही द हिंदू हे रेफर करू शकता किंवा एक लोकसत्ता मराठीमध्ये. तर हे दोन वर्तमान दोन्हीपैकी एक वर्तमानपत्र जरी अभ्यासलं तरी ते पुरेसं ठरतं. मासिक तुम्हाला कोणतेही मार्केटमध्ये जे काही मासिक तुम्हाला योग्य वाटेल त्यापैकी तुम्ही कोणतेही मासिक म्हणजे रेफर करू शकता. त्यानंतर पी आय बीच्या नोट्स मगाशी उल्लेख केला होता, तर हे मराठीत आहेच दोन्ही पण तिन्ही. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या the officer your personal मेंटरच्या तुम्ही जर ॲप डाउनलोड केला तर त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी चालू घडामोडी या विषयाच्या वर्षभराच्या नोट्स सर्व त्या ठिकाणी मिळून जातील. आपण दिवसाचे डेली जे काही अपडेट्स आहेत रोजच्या रोज घडामोडी त्या नोट्स त्या ठिकाणी असणार आहेत आणि ते देखील तुम्हाला परीक्षेसाठी उपयुक्त ठरतात. ओके, या तिन्हीचाही त्यात ठिकाणी अभ्यास करूनच त्या म्हणजे नोट्स मांडणी केलेली आहे, त्यामुळे ते आणखीन तुम्हाला म्हणजे सोपं जाणार आहे. ओके, तर संदर्भ साहित्यामध्ये वर्तमानपत्र, मासिक आणि पी आय बीच्या नोट्स हे सफिशियंट आहे आपल्याला वर्षभराच्या घडामोडींचा अभ्यास करीत असताना. त्यामध्ये जास्त खोलात जाण्याची काही आवश्यकता नाही. आणि मग अशी सांगितल्याप्रमाणे रिव्हिजन पुन्हा त्या पॉईंटवर येतो, रिव्हिजन खूप मस्ट आहे. ओके, रिव्हिजन करणं खूप आवश्यक आहे, वाचून ते आपण विसरायला नको. यानंतर शेवटचा पार्ट असणार आहे आपल्या आजच्या सेशनचा, तो म्हणजे आणि या चालू घडामोडी विषयात खूप महत्त्वाचा तो म्हणजे सराव प्रश्न. इतर विषयांप्रमाणे इथं पी I Q नसणार आहेत. ओके, हे लक्षात घ्या, महत्त्वाचं आहे. चालू घडामोडी या विषयाचे प्रश्न आपल्याला पाहत असताना कुठली टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करू शकता महत्त्वाची अशी, मात्र आपण जे काय अभ्यासलेलो आहोत ते प्रश्न सोडवणं खूप गरजेचं आहे, कारण त्यामध्ये तुम्हाला एकतर प्रश्न कशा स्वरूपाचे विचारले जातात हे कळून जातं आणि परीक्षेच्या कालावधीत पूर्वपरीक्षेचा विचार केला तर एका तासाचा पेपर असतो, असं पेपर वाचे वाचेपर्यंत वेळ निघून जातो, आपल्याला कळणार पण नस नाही. त्या कारणाने हे सर्व प्रश्न सोडवणं खूप आवश्यक आहे, वेळेत सोडवणं. म्हणजे सर्व प्रश्न आहेत म्हणून आपण कुठलं तरी एखादी टेस्ट सिरीज घेतली आणि आपल्या मनावरती मोबाईल पाहत किंवा काहीतरी असं टाइमपास करत आपण ते पेपर कधी कोणत्या वेळेत सोडवलं असं करता कामा नये. व्यवस्थित वे-, वेळेचं नियोजन ठरवून आणि त्यामध्ये हे सर्व प्रश्न सोडवणं आवश्यक आहे. या सर्व प्रश्न खूप इम्पॉर्टंट ठरणार आहेत. चालू घडामोडी या विषयाचे कुठलीही टेस्ट सिरीज एखादी तुम्ही जॉईन करणं आवश्यक आहे आणि परीक्षेला पुढे सामोरे जात असताना या सर्व प्रश्नांच्या माध्यमातून तुमचा अधिक सराव होतो. आपण जे काही नोट्स काढलेले आहे त्याचं रिव्हिजन तर होतच होतं आपलं, आणि आपल्याला बारीक सारीक गोष्टी लक्षात येऊन जातात की काय परीक्षेला प्रश्न विचारले जातात कशा प्रकारे, आणि आपण अभ्यासात असताना काय पॉईंट्स घेतोय काय सोडतोय ह्याकडे आपलं व्यवस्थित लक्ष जातं. त्यामुळे सराव प्रश्न हे खूप महत्त्वाचे असणार आहेत. ओके, तर अशा स्वरूपाचा आपला आजचा सेशन होता एक चालू घडामोडी या विषयाचा पूर्व परीक्षेमध्ये आणि मुख्य परीक्षा आपण तो पाहिलेला आहे. त्यानंतर या परीक्षेत अधिकचे गुण मिळवून देण्याकरिता आपल्याला काय काय करायचं या बाबी आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. असेच आपले काही येणारे सेशन्स असणार आहेत, काही महत्त्वाच्या घडामोडी चालू घडामोडीवरती आपण या यूट्यूबमध्ये यूट्यूबवरती सेशन असतील, तसेच काही प्रश्न जे काही सर्व प्रश्न इथे मेन्शन केलेले आहेत तर कशा प्रकारचे प्रश्न असतील अशा प्रश्नांचा एक सेशन देखील आपल्या यूट्यूब चॅनलवरती होणार आहे. त्या कारणाने आपले सेशन्स अटेंड करत राहा आणि तुम्हाला काही सूचना वगैरे असतील किंवा इतर काही तुमच्या म्हणजे काही प्रश्न असतील तर तुम्ही म्हणजे विचारू शकता, आपण त्याची उत्तरे देखील देण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, चला तर या अशा स्वरूपाचा आपला सेशन चालू घडामोडी या विषयाचा. यानंतर आणखीन पुढील सेशन जो असणार आहे तो आपण इकॉनॉमिक्स या विषयाचा असेल उद्याच्या भागामध्ये. तर या इकॉनॉमिक्स या विषयामध्ये आपल्याला म्हणजे कशा प्रकारची तयारी करायची आणि त्यात काय काय म्हणजे महत्त्व आहे तर तो सर्व भाग उद्याच्या भागामध्ये तुम्ही पाहाल. आजच्या ठिकाणी या भागामध्ये आपण थांबूया, इथे भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये अधिक चालू घडामोडी या विषयाच्या माहितीसह आणि प्रश्नांसहित. Thank you so much.